नमस्कार बालदोस्तांनो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती प्रकरण आठवे, चोरांच्या हातून सुटका. वाचन स्वर दीपाली कात्रे. हिंडत हिंडत विजय एका मोठ्या शहरी आला. तिथे त्याची काही व्यापाऱ्यांशी गाठ पडली. त्यातील एक व्यापारी त्याच्या मोठ्या भावाच्या ओळखीचा निघाला. हां, विजयचा मोठा भाऊ नाही का तो अशोक, एका व्या व्यापाऱ्याकडे होता. अशोकची व त्या व्यापाऱ्याची ओळख होती. ते व्यापारी परत जाणार होते. विजयने विचारले, तुम्ही माझ्या भावाला पत्र द्याल? हो, अवश्य देईन. विजयने अशोकला एक पत्र लिहिलं. दुसरं एक मोठं पत्र मुक्ताला लिहिलं. ते मुक्तासाठी लिहिलेलं पत्र त्याने अशोकच्या पत्रात घातले व ते मुक्ताकडे पोचते करण्याविषयी भावाला कळकळीने सांगितले. त्या मुक्ताच्या पत्रात आपण पुढे साधारण कोठे जाऊ तेही त्याने कळवले होते. त्या पत्रात काय काय होते ते तुम्हाला जाणण्याची इच्छा आहे का? हां, बघा हे पत्र. प्रियतम मुक्ता, तू व रुक्मा परत गेलात आणि मी ती नदी ओलांडून पलीकडे आलो. मातृभूमीकडे कितीतरी वेळ शेवटचं पाहत होतो, परंतु शेवटी निघालो. निरनिराळ्या देशातून जात होतो. भिकाऱ्यांचे विचित्र प्रकार पाहिले. कोणी आंधळे नसून आंधळे झालेले, पांगळे नसून पांगळे झालेले. मी त्यांच्या संगतीत राहिलो नाही. एके ठिकाणी चोर पाठीस लागल्यामुळे गायीच्या गोठ्यात लपलो. गव्हाणीतील गवतात झोपलो, परंतु माझे धोतरच गायीने चघळले. परंतु मी तिचे दूध भरपूर पिऊन नुकसान भरपाई करून घेतली. आणि पुढे विहारी नावाचा एक प्रवासी मित्र भेटला. फार प्रेमळ, उदार, शूर, विनोदी त्याचा स्वभाव. रुक्माची मला आठवण झाली, परंतु रुक्माच्या इतका हा वृद्ध नव्हता. विहारी सैनिक होता. सैन्यातून तो पळालेला होता. आम्ही दोघे एका जंगलातून जात होतो. विहारीने अस्वलिनीचे एक पिल्लू मारले. त्या पिलाची आई मग खवळून आली. कोण तारांबळ आमची. आम्ही झाडावर चढलो. मी ज्या झाडावर चढलो त्या झाडावर ती अस्वलीण आली. तिने उडी मारून पायावर पंजा मारला. मी पटकन वर गेलो, आडव्या फांदीवर गेलो. अशा रीतीने सगळं ते पत्रात त्याने लिहिलं. आणि मग शेवटी असं लिहिलं, पुन्हा मी एकटा आहे, आता मी शहरात आलो आहे. अशोकच्या ओळखीचा एक व्यापारी भेटलाय, त्याच्याबरोबर हे पत्र मी पाठवत आहे. मुक्ता, मी इथून राजगृहाला जाणार आहे. तिथे कलेला उत्तेजन आहे. मी तिथे कीर्ती मिळवीन. तिथे नाना देशाचे व्यापारी येतात. मी तिथे गेलो की तुला पत्र पाठवीन. हे पत्र माझ्या घरी जाऊन वाचून दाखव. सर्वांना माझा प्रणाम सांग. मुक्ता, माईजींनाही हे पत्र दाखव, त्यांना माझी कला माहिती आहे.
त्यांचे आपल्या लग्नाला आशीर्वाद होते. मी त्यांना विचारले होते. बाबांचे करणे माईजींना पसंत नव्हते. राजाकडून त्या पत्रही मागवणार होत्या. त्यांना सांग की विजय राजगृह येथे जाऊन कलेची अधिक उपासना करणार आहे. तुमचा म्हणावे आणि आशीर्वाद द्या. मुक्ता, तू रडत बसू नकोस, निराश नको होऊ. आपण लवकरच भेटू, सुखाचा संसार करू. देव पुन्हा आपली ताटातूट करणार नाही. अशी प्रेमळ जीवने सदैव का तो दूर ठेवील? खरे ना? पुस मग अश्रू, गोडशी हस बघू, माझ्यासाठी तरी हसत जा. असं पत्र लिहिलं आणि शेवटी तुझा विजय. अशोकच्या पत्रात त्याने ते घातलं. व्यापाऱ्यांचा निरोप घेऊन तो पुढे निघाला. आता पुढे दाट जंगल होते. दुसरेही काही प्रवासी होते, त्यांच्याबरोबर तो निघाला. त्याला वाटेत लमाण भेटले. मोठाच तांडा होता, परंतु विजय विचारात रंगला होता. तो मागेच राहिला. तांडा गेला पुढे. विजय आता झपाट्याने चालू लागला. तो एके ठिकाणी दोन रस्ते होते. अंधार पडला होता. कोणत्या रस्त्याने जायचे? डाव्या बाजूचा रस्ता घेतला. बराच वेळ झाला तरी त्याला कोणी भेटेना. इतक्यात त्याला दूर एक दिवा दिसला. तो त्या रोखाने आला. तो तिथे एक उंच लाकडी हवेली होती. प्रवाशांसाठी खाणावळ अशी त्या हवेलीवर पाटी होती. या या, वाटसरू दिसता, तिथला मनुष्य म्हणाला. हो, मी थकून गेलो आहे. रात्रभर मुक्काम केला तर चालेल ना? हो, दोन दिवस राहिलात तरी चालेल. विजय त्या माणसाबरोबर आत शिरला. बरेच इसम होते. वाटसरू होते का शेजारचे कोणी होते? दिसत होते उग्र. ती इमारत फार जुनी. जिन्याने विजयला घेऊन तो मनुष्य वर वर चालला. शेवटच्या मजल्यावरील लहानशा खोलीत त्याने विजयला आणले. हा येथे बिछाना आहे, वारा फार छान येतो, बसा, लवकरच ताट पाठवतो. म्हणून तो मनुष्य निघून गेला. तिथे एक खिडकी होती. खिडकीच्या समोर प्रचंड पवनचक्की होती. पवनचक्कीचे हात जवळजवळ खिडकीपर्यंत आले होते. किती खोल होते खाली. इतक्यात एका माणसाने जेवण आणून दिले. बाहेर चंद्र उगवला होता. खिडकीतून सुंदर चांदणे आत आले. विजय आता हंतरुणावर पडला. तो हे काय, असे काय हंतरुण? हंतरुण कशावर आहे? खाली पोकळी आहे की काय? घाबरून उठला. बारीक कामट्यांवर ते हस हंतरुण पसरलेले होते. त्याने बाजूला होऊन खाली हात घातला तो पोकळी. खड्डा आहे की काय? किती खोल आहे? त्याने एक बाजूचा एक दगड उकरून खाली टाकला. तो डुब आवाज झाला. अरे बापरे, विहीर! खोल विहीर आहे. त्या विहिरीवर आपले अंथरूण. रात्री झोपेत या कामट्या वजन सहन न होऊन जर मोडल्या तर आपण विहिरीत पडलो असतो. विजय घाबरला, भ्याला. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. ही खाणावळ नाही तर हे चोर आहेत. प्रवाशांना लुटणारे चोर. प्रवाशांना विहिरीत पाडून त्यांचे सारे लुटणारे चोर. आता सुटका कशी व्हायची?
जिन्याने खाली नाहीच जाता येणार, ते अडवतील. मग तो उठला, हळूच खाली गेला. मधली सारी दरवाजे सगळे ते बंद करून तो पुन्हा वर आला. खिडकीजवळ आला. बिछाण्याखाली पेंढा होता. त्याने ते पेंढ्याची दोरी वळली. पिण्यासाठी पाणी होते. पाण्यात भिजवून त्याने चांगले वेठण तयार केले, मजबूत वेठण. त्याने ते खिडकीला बांधले, दुहेरी करून बांधले. आयुष्याची दोरी बळकट असली तर जगू, नाहीतर येथे आता मरण आहेच. त्याने ती दोरी अशी धरली, बाहेर उतरला, लोंबकळत राहिला. दोरी जमिनीपर्यंत थोडीच होती. त्या आता पवनचक्कीचा हात पकडायचा असा त्याचा बेत होता. त्याने दोरीचा एक हात धैर्याने सोडला आणि त्या हाताने पवनचक्की धरली. चक्की बळकट धरून त्याने दोरीचा हात सोडला, परंतु इतक्यात त्याचा हात सुटला. अरे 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 अरे, धाड धाडकन तो खाली पडला. परंतु तो गवतावर पडला. पवनचक्कीच्या खाली गवत साठवलेले होते. त्या गवतावर अलगद तो पडला. त्याला लागले नाही, देवाने वाचवले. त्याच्या डोक्यात आता विचार आला, ते गवत इमारतीभोवती चोहोबाजूला पसरून त्याला आग लावून दिली त्याने. तोच विचार करत होता. त्याला चकमक मिळाली. वाळलेले गवत एकदम पेटले आणि विजय दूर जाऊन उभा राहिला. वरचा प्रवासी अजून विहिरीत कसा पडत नाही, अजून आवाज कसा होत नाही याची वाट ते चोर पाहत होते. ते आपल्या हत्यारांना धार लावत होते, परंतु सभोवती आग पेटत होती. त्यांना त्याची कल्पनाही नव्हती. त्या इमारतीच्या तळमजल्यात तेल, राळ, ज्वालाग्रही पदार्थ. त्यांनी पेट घेतला. प्रचंड आवाज झाला. आग गहिरीच भडकली. ज्वाळा उंच जाऊ लागल्या. सर्वत्र प्रकाश पसरला. ते चोर आता घाबरले, वर वर जाऊ लागले. तो दार काय आतून बंद. त्यांनी दारं फोडली, वरच्या मजल्यावर गेले. मुसाफिर कुठे आहे? इथे नाही आहे. खिडकीतून पाहिले, तो प्रवासी खाली येऊन हसत होता. पडा आता थंडगार विहिरीत, आगीत जळा किंवा पाण्यात मरा, तो खालून ओरडला. ती इमारत लाकडी होती, जुनी होती, भराभर पेटली. त्या चोरांना उडी टाकवेना. एकानी हिय्या केला, खाली उडी मारली, परंतु आता खाली गवत नव्हते. त्याचा पाय मोडला. तरी तो विजयचा सूड घेण्यासाठी तसाच धावला. विजय काय कमी शूर नव्हता. त्याचे मुंडकेच विजयने उडवले. बाकीचे आगीत भस्म झाले. त्या हवेलीच्या ज्वाळा जंगलभर पसरल्या. प्रचंड होळी. विजय आता चालू लागला. तो त्याला तांडा भेटला. त्या ज्वाळा पाहून तो तांडा इकडेच येत होता. कोणी पेटवली ही खाणावळ? त्यांनी विचारले. मी. चारे इथले सा सारे चोर भस्म झालेत. एक इथे लढाईत मरून पडला.
विजय, तू फार कृत्य चांगले केलेस. अनेक व्यापाऱ्यांना या चोरांनी आजपर्यंत मारले. तू हे जंगल आता निरुपद्रवी केले आहेस. व्यापाऱ्यांवर, जाणारा येणाऱ्यांवर तुझे उपकार आहेत. तुझे नाव सारे घेतील, तुझी कीर्ती सर्वत्र जाईल, असं तांड्यातले लोक म्हणाले. त्यांच्याबरोबर विजय निघाला. त्याचे आता सारे कौतुक करत. रस्त्यात त्याला चांगले हंतरुण करून देत, चांगले जेवायला देत, जणू त्यांचा तो देवच झाला. नायक काय म्हणला तांड्याचा, तुम्हाला राजगृहाला जायचे ना, आता हा रस्त्या घ्या, पुढं मग गंगा नदी लागेल, गलबते जात येत असतात, एखाद्या गलबतात बसा, राजगृहाला जा, तुमचा उत्कर्ष होईल, तुमच्या चित्रकलेची तारीफ होईल. त्या राजधानीत कुबेरासारखे व्यापारी आहेत, मोठे मोठे अमीर उमराव आहेत, तुम्हाला आश्रय मिळेल. जा, एक दिवस तुमच्या पत्नीची तुमची भेट हो. पुन्हा त्याला मुक्ताची आठवण झाली. विजय त्या मित्रांचा निरोप घेऊन एकटाच निघाला. या सर्व संकटातून कोण मला तारीत आहे? कोण माझा सांभाळ करीत आहे? मुक्ता, माझी मुक्ताच जणू माझा सांभाळ करत आहे. तिचे अपार प्रेम माझे रक्षण करत आहे. मुक्ता, कधी भेटशील ग? सर्वांचे मला आशीर्वाद मिळत आहेत, ते का खोटे होतील? तू भेटशील ना मला? कधी भेटशील मुक्ता? असं मनात म्हणत तो पुढे पुढे निघाला. प्रकरण आठवे समाप्त. आता नवव्या प्रकरणात राजगृहात. नक्की ऐका.